जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बघा ह्या ठिकाणी आता लवकरात लवकर कशी सुरू होईल त्या अनुषंगाने जो पाठपुरावा आहे तर तो सध्या सुरू झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीसची जर आपण इथं पार्श्वभूमी घेतली तर त्याच्यासाठी बराचसा कालावधी सध्या लागला होता. आणि आता जी काही दोन हजार पंचवीसची शिक्षक भरती आहे तर त्याच्यासाठी देखील बघा जो काही कालावधी आहे तर तो सध्या आपल्याला लागताना इथं दिसत आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवारांचा जे काही आदिवासी उमेदवार आहे एस टी प्रवर्गाचे, तर त्या उमेदवारांचा जो प्रश्न होता की सध्या एस टी प्रवर्गासंदर्भात ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी नेमक्या येणार आहे किंवा नाही, कारण ह्याच्यामध्ये पेसा संदर्भात देखील वेकेन्सीच्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न होते. तसंच महत्त्वाचं या ठिकाणी जे काही आठ बहुल आदिवासी जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये बिंदू नामावली जी आहे, रोस्टर आहे, तर ते त्या ठिकाणी बघा चेकिंग संदर्भात जी नवीन सध्या सुधारित बिंदू नामावलीच्या अनुषंगाने आठ जे सध्या जिल्हे येतात त्याच्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार असेल, पालघर, यवतमाळ असेल, रायगड, चंद्रपूर, गडचिरोली वगैरे हे जे जिल्हे आहेत तर ह्या जिल्ह्यांमध्ये वाढीव आरक्षणासंदर्भात एक महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे तर तो निर्णय सध्या निर्गमित ह्या ठिकाणी झाला होता. आता त्या अनुषंगाने नेमकी पदं कशी येणार आहे ते देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचं आयुक्त स्तरावरनं पत्र इथं एक इश्यू करण्यात आलं होतं. हे पत्र सतरा दहा दोन हजार पंचवीसला इथं इश्यू करण्यात आलं होतं. आता ह्या पत्रामध्ये जे काही माननीय आयुक्त आहे महानगरपालिका सर्व, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, त्यानंतर अध्यक्ष सचिव खाजगी शैक्षणिक संस्था सर्व, कारण हे जे काही सध्या बघा आयुक्त असेल महानगरपालिका संपूर्ण, त्यानंतर सी ओ असेल जिल्हा परिषदचे, त्यानंतर जे काही खाजगी अनुदानित संस्थेचे सचिव असेल, तर ह्या संपूर्ण ज्या काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी पवित्र पोर्टलवर सध्या येणार आहे, बरोबर. कारण महानगरपालिकेच्या वेकेन्सी देखील येत असतात, त्यानंतर नगरपालिका असेल, त्यानंतर जिल्हा परिषद, ह्या संपूर्ण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होत असते. तर ह्यांना जी काही सध्या इथं विषय घेण्यात आलेला होता की पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरतीसाठी बिंदू नामावलीच्या माहितीबाबत अशा पद्धतीचा विषय होता. म्हणजे जी काही पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरती होणार आहे तर त्यासाठी बिंदू नामावली अपडेट करून जे काही रोस्टर चेकिंग असेल तर ते सध्या करून घेण्याच्या इथं सूचना देण्यात आल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा सूचना इथं देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं इथं एक स्टेटमेंट आहे, जे काही एस टी बांधवांसाठी, एस टी जे काही उपयोगिता धारक असेल तर त्यांच्यासाठी इथं एक मुद्दा देण्यात आला होता की आदिवासी बहुल संबंधित आठ जिल्ह्यातील म्हणजेच नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, त्यानंतर रायगड, चंद्रपूर, गडचिरोली सुधारित आरक्षण बिंदू नामावली विहित करण्याबाबत शासन निर्णय जो आहे तर तो एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झाला आहे. या सर्व प्रचलित तरतुदीनुसार विचारात घेऊन बिंदू नामावली तपासून घेण्यात यावी, अशा पद्धतीने इथं एक स्टेटमेंट ह्या महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर त्या पत्रामध्ये देण्यात आलं होतं. आता पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये हे जे काही आदिवासी बहुल जिल्हे आहे आठ, तर ह्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, गडचिरोली ह्या ठिकाणच्या जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी त्या ठिकाणी बघा असणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही सध्या पेसा क्षेत्रातील जे जिल्हे आहे त्यांचे देखील सध्या बघा या ठिकाणी वेकेन्सी असणार आहे आणि जे नॉन पेसाचे जिल्हे आहे तर त्या ठिकाणी देखील सध्या एस टी प्रवर्गाच्या वेकेन्सी असणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये जी वेकेन्सी असणार आहे तर ती वेकेन्सी इतर जिल्ह्यांपेक्षा सर्वात जास्त जी काही आपल्याला वेकेन्सी पाहायला मिळणार आहे तर ती म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, त्यानंतर रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली. कारण ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही सुधारित आरक्षण आहे तर ते सुधारित आरक्षण ह्या संबंधित जिल्ह्यामध्ये वाढीव आरक्षण सध्या देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये नेमके किती वाढीव आरक्षण आहे आणि कशा पद्धतीने जी काही पदं आहेत तर ती पदं सध्या बघा येऊ शकतात. तर त्या अनुषंगाने तुम्हाला जो महत्त्वाचा शासन निर्णय आहे एकोणतीस सात दोन हजार पंचवीसचा, इथं सांगितल्याप्रमाणे एकोणतीस सात दोन हजार पंचवीसचा, तर तो शासन निर्णय आपण इथं बघा बघूया, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की जे काही सध्या आरक्षण आहे तर ते आरक्षण कशा पद्धतीने त्या ठिकाणी वाढीव आहे आणि जी पदं येणार आहे शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने तर ती कशी येतील ते देखील तुम्हाला इथं लक्षात येईल. आता हा जो शासन निर्णय आहे सामान्य प्रशासन विभागाचा एकोणतीस सात दोन हजार पंचवीसला त्या पत्रामध्ये जे सांगितलं होतं तर तो हा तो शासन निर्णय आहे. ह्याच्यामध्ये इथं जर आपण हेडिंग बघितली तर इथं बघा राज्यातील नाशिक, त्यानंतर धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, गडचिरोली या आठ आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय गट क त्यानंतर गट ड संवर्गातील पदासाठी सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गाच्या म्हणजे एस सी बी सी आरक्षणासह सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याबाबत अशा पद्धतीचा इथं सध्या विषय म्हणजे या ठिकाणी हेडिंग देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये शिक्षक भरती संदर्भात जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला माहिती आहे की शिक्षकाचं जे पद आहे तर ते ह्या ठिकाणी गट क मध्ये सध्या मोडत असतं, म्हणून ह्या ठिकाणी शिक्षक व भरतीच्या अनुषंगाने हा महत्त्वाचा ह्या आठ जिल्ह्यांसाठी जी आर असणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ह्याच्यात महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत तर ते मुद्दे आपण बघूया. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेले आहे की राज्यात आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क आणि ड संवर्गातील पदाच्या सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षण विहित करण्यात ह्या ठिकाणी आले होते. आता ह्याच्यामध्ये सध्या जे काही महत्त्वाचे इथं बघा जे निर्णय आहे तर तो निर्णय नेमका काय झाला आहे तो तुम्हाला दाखवतोय. कारण ह्याच्यामध्ये जर पार्श्वभूमी बघितली तर महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग म्हणजे एस सी बी सी प्रवर्गा प्रवर्गात शासकीय सेवेतील सरळ सेवा पदासाठी तसेच शैक्षणिक संस्थेतील प्रवेशात दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. त्यानुसार सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गाच्या आरक्षणासह नाशिक, त्यानंतर या ठिकाणी नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, धुळे या आदिवासी बहुल जिल्ह्यासाठी सुधारित आरक्षण विहित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी मंत्रिमंडळास अहवाल सादर करण्याकरिता संदर्भ क्रमांक चार शासन निर्णय मंत्री माननीय मंत्री महसूल यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात या ठिकाणी आली होती. आता त्याच्यामध्ये जे सध्या इथं जो शासन निर्णय झालेला आहे तो म्हणजे सामाजिक व या ठिकाणी शैक्षणिक मागासवर्ग म्हणजे जे काही एस सी बी सी वर्गाच्या दहा टक्के आरक्षणासह राज्यातील नाशिक, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, धुळे या आठ आदिवासी बहुल जिल्ह्याकरिता खालीलप्रमाणे सुधारित आरक्षण विहित करण्यात आले आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की जे काही एस टी प्रवर्गासाठी एकूण जे काही आरक्षण असतं त्याच्यामध्ये साठ टक्के ह्या ठिकाणी जे काही आरक्षण सध्या बघा सर्वसाधारण असतं, परंतु हे जे काही आदिवासी बहुल जिल्हे आहे आठ, त्याच्यामध्ये नाशिक, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, धुळे हे आठ जिल्हे आहेत. तर ह्याच्यामध्ये जे काही वाढीव आरक्षण आहे तर ते आरक्षण सध्या बघा इथं मिळत असतं आणि त्या अनुषंगाने हा जी आर आहे. आता याच्यामध्ये तुम्ही इथं जर बघितलं तर इथं तुम्ही बघू शकता आरक्षण अधिनियम म्हणजे या ठिकाणी विहित आरक्षण जे होतं तर ते प्रत्येक प्रवर्गाचं इथं देण्यात आलं आहे, बरोबर. जसं इथं अनुसूचित जाती तेरा टक्के, त्यानंतर एस टीसाठी सात टक्के, विजा तीन टक्के, त्यानंतर भजब अडीच टक्के, पुढचा आहे भजक साडेतीन टक्के, भजड दोन टक्के, विमा प्र दोन टक्के, विमा व एकोणावीस टक्के, एस सी बी सी दहा टक्के, ई डब्ल्यू एस दहा टक्के, खुला प्रवर्ग अठ्ठावीस टक्के. तर हे सर्वसाधारण आरक्षण होतं. परंतु जे काही आदिवासी आठ जिल्हे बहु जिल्हे तर त्याच्यामध्ये इथं आरक्षण बघा पालघरला किती आहे बावीस टक्के, त्यानंतर नाशिकला या ठिकाणी बावीस टक्के, धुळेला बावीस टक्के आणि नंदुरबारला बावीस टक्के. तर हे जे काही चार जिल्हे आहेत तर ह्या चार जिल्ह्यांमध्ये बावीस टक्के जे आरक्षण आहे त्याच्यानुसार बिंदू नामावली सध्या तिथं चेक होणार आहे, बरोबर. त्यानंतर पुढचे जिल्हे जर बघितले आपण, यवतमाळ जिल्हा आहे त्याच्यामध्ये चौदा टक्के असणार आहे, चंद्रपूरसाठी पंधरा टक्के आहे, गडचिरोलीसाठी चोवीस टक्के आहे आणि रायगडसाठी नऊ टक्के. अशा पद्धतीचं जे काही वाढीव आरक्षण आहे तर ते आरक्षण सध्या बघा इथं असणार आहे. आता हे संपूर्ण जे काही आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क आणि गट ड मधील पदे सरळ सेवा पद भरतीसोबत जे काही काही सुधारित बिंदू नामावली आहे तर ती विहित ह्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने देखील ह्या ठिकाणी जे संपूर्ण आठ जिल्हे तर ह्या आठ जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यांपेक्षा जी वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी सध्या इथं आपल्याला जास्त पाहायला मिळू शकते. आता ह्याच्यामध्ये बिंदू जर तुम्ही बघितले तर इथं बघा ह्या शासन निर्णयामध्ये जे सध्या चार जिल्हे आपण सांगितले ज्यांना बावीस टक्के या ठिकाणी आरक्षण सध्या देण्यात आले, म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर.
यांना बावीस टक्के आहे. आता ह्याच्यामध्ये उदाहरण जर इथं घेतलं, जर एखाद्या सरळ सेवा परीक्षेमध्ये शंभर बिंदू आहे, बरोबर, म्हणजे शंभर ह्या ठिकाणी नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, पालघर या ठिकाणी शंभर जर वेकेन्सी असेल तर त्याच्यामध्ये बावीस टक्के म्हणजे ह्या ठिकाणी बावीस वेकेन्सी ज्या आहेत तर त्या सध्या एस टी प्रवर्गाच्या सध्या ह्या ठिकाणी असणार. आता त्याचा जो काही बिंदू असेल तर तो तुम्ही इथं बघू शकता, दोन नंबरवरती एक बिंदू राहणार, त्यानंतर दुसरा इथं नऊ नंबरवरती आहे, तिसरा तिसरा जर बिंदू आपण बघितला तर इथं बघा पुढे जो देण्यात आला आहे एकोणावीस नंबर आहे, त्यानंतर पुढचं एकवीस नंबरवर अशा पद्धतीने इथं बिंदू देण्यात आले. म्हणजे हे संपूर्ण जे काही बावीस बिंदू आहे, म्हणजे शंभर जर ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर हे अशा पद्धतीने आहे. त्याचा सारांश इथं पुढे देण्यात आले. इथं बघा आता इथं प्रत्येक जे काही प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर संदर्भात बावीस टक्के आरक्षण होतं. त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीचे बावीस टक्के म्हणजे दोन नंबरचा बिंदू, नऊ नंबर, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणतीस, तेहतीस अशा पद्धतीने हे बिंदू आहे. लास्ट जो आहे पंच्याण्णव, म्हणजे हे जर आपण टोटल केले तर हे बावीस बिंदू इथं येतात, बरोबर. अशा पद्धतीचे या ठिकाणी बावीस टक्के वाढीव आरक्षण सध्या हे जे काही सध्या आठ जिल्हे आहेत तर ह्याच्यामध्ये असणार आहे. आणि जे मेन आरक्षण होतं ते आपल्याला माहिती आहे की साठ टक्के असतं, बरोबर. परंतु हे जे आदिवासी बहुल जिल्हे ह्याच्यामध्ये लोकसंख्येनुसार आदिवासींची जास्त लोकसंख्या या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी जे काही आरक्षण आहे तर ते अशा पद्धतीने देण्यात आले. आता याच्यामध्ये बाकीचे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये यवतमाळ होता चौदा टक्के आहे, बरोबर. इतर जे काही जिल्हे आहेत ते देखील दाखवतो. यवतमाळ चौदा टक्के झालं. त्यानंतर इथं रायगड नऊ टक्के अनुसूचित जमाती संदर्भात आहे. त्यानंतर पुढे रायगडचं झालं, पुढचं आहे चंद्रपूरचं पंधरा टक्के आहे, बरोबर. म्हणजे इथं असे बिंदू देण्यात आले. म्हणजे तेवढे तुम्हाला शंभर जर तिथं वेकेन्सी असेल तर त्याच्यामध्ये नेमके किती वेकेन्सी येणार ते तुम्हाला इथं लक्षात येईल. चंद्रपूर संदर्भात हे बिंदू झाले, बरोबर. त्यानंतर पुढचं एक गडचिरोलीचं सर्वात जास्त या ठिकाणी चोवीस टक्के देण्यात आलेलं आहे. म्हणजे इथं शंभर बिंदू जर राहिले तर चोवीस वेकेन्सी जे आहे तर त्या गडचिरोलीमध्ये एस टीच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील, बरोबर. तर अशा पद्धतीने हा एक महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आहे सुधारित, तर तो सध्या इथं निर्गमित करण्यात आला आहे. आणि ह्या शासन निर्णयानुसारच जी सध्या रोस्टर आहे, बिंदू नामावली आहे, तर ती तपासणीच्या अनुषंगाने ज्या सूचना आहे तर त्या सूचना बघा देण्यात आले. म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये जर समजा सात टक्के एस टी प्रवर्गासाठी आरक्षण असेल तर तिथं साठ टक्क्यानुसार त्या ठिकाणी जी काही बिंदू नामावली असेल तर ती तपासली जाईल. परंतु हे जे काही आदिवासी आठ बहुल जिल्हे आहे त्या ठिकाणी वाढीव आरक्षण असल्यामुळे त्या अनु त्यानुसारच जी काही बिंदू नामावली असेल तर ती तपासली गेली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी जे काही पत्र आहे तर त्या पत्रामध्ये देखील उल्लेख तसा केलेला आहे की जी काही आदिवासी बहुल आठ जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये हे पत्रांमध्ये इथं बघा नमूद करण्यात आले की जे आठ जिल्हे आहेत तर त्या आठ जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी सर्व प्रचलित तरतुदी विचारात घेऊन बिंदू नामावली तपासून घेण्यात यावी अशा पद्धतीचा जिल्हा परिषदचे सी ओ असेल, त्यानंतर महानगरपालिका आयुक्त असेल, शैक्षणिक संस्था असेल, तर त्यांना हे पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता हे महत्त्वाचं जे काही लेटेस्ट पत्र या ठिकाणी माननीय आयुक्त महोदयांच्या सिग्नेचरने हे सतरा तारखेला म्हणजे सतरा दहा दोन हजार पंचवीसला सध्या हे निर्गमित झालेलं पत्र आहे. आता ह्याच्यानुसार बिंदू नामावली तपासली गेली तर हे जे आठ आठ जिल्हे तर ह्या आठ जिल्ह्यामध्ये वेकेन्सी जी आहे तर ती थोडी आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला कदाचित मिळू शकते. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. इतर जे काही पेसा क्षेत्रातील जी वेकेन्सी असेल किंवा नॉन पेसाची वेकेन्सी असेल तर ती देखील सध्या बघा आपल्याला शिक्षक भरतीमध्ये नॉन पेसाच्या ज्या इतर जिल्हा आहेत तर त्या ठिकाणी वेकेन्सी देखील पाहायला मिळू शकते. तर सध्या एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. ह्या संदर्भात काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भात रिप्लाय देऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.